मध्ये ज्यांनी सुरुवातीच्या काळात कामं केली, सुभाष वोरा असतील, काल परवा गेलेले गणपुले असतील, बाबा देसाई असतील, त्यातले बऱ्याच जणांना बाबा देसाई वगैरे काल परवा गेले माहिती आहे, तर त्यांनी काही यश मिळत नव्हतं. ते न थकता काम केलं, काम केलं, काम केलं, काम केलं आणि ही स्थिती आली. या जिल्ह्याचं राजकारण आपल्याशिवाय चालतच नाही. आता मुन्ना साहेबांनी आकडेवारी सांगितली की आपल्याला मतं ही सगळ्यात जास्त मिळाली आणि त्यावेळी मेहनत लोकांनी घेतली, पक्ष ह्या स्टेजला आणला की ह्या जिल्ह्याचं राजकारण BJP चालणार नाही. मी आता त्या मतांच्या ह्याच्यामध्ये सांगायचं झालं तर एक काळ हा काँग्रेसचा जिल्हा, काँग्रेसशिवाय काहीच चालत नव्हतं. आता आपण Mahayuti म्हणून कंबाईन मतं किती मिळवली, मुन्ना साहेबांनी आपली मतं सांगितली. मी आता 3-4 पक्ष तर आपण Mahayuti त आहोत ना, सांगा पहिला पक्ष कोणता? भाजपची झाली 3,42,000. कोणाला कॅल्क्युलेटर न वापरता टोटल करता येते, तुला कॅल्क्युलेटर न वापरता टोटल 3,42,000. वरचे नको घेऊया. दुसरा आपला सहयोगी पक्ष कुठला आता तू सांग. दुसरा राष्ट्रवादी करतोच बरोबर. आपल्या केंद्रीय राज्याच्या क्रमामध्ये आपण देवेंद्र नंतर एकनाथजी नंतर, त्यात काय कोण कमी कोणी जास्त असं नाही, पहिल्यापासून एकनाथजी आहेत, मग अजितदादा आले आणि आता सुनेत्रा वहिनी आले. म्हणून मग शिवसेनेची मतं घेतली तर ती झाली 3,09,000. 3 42 आणि 3 9 किती झाले? 6 51. हा, माझे आई वडील दोघेही निरक्षर होते, हे सगळं टोटल मी 2 मिनिटात करून नवीन कॅल्क्युलेट नाही करतो, तर 6 51 झाले. मग आता राष्ट्रवादी किती मतं? 3 41. मोजा, चष्मा लागला, मी भरपूर अभ्यास केला. मोजा, 3 42, 3 9, 3 41, 3 3 6 3 9 41 80 83 9 92, बरोबर. काँग्रेसची किती? 2,84,000. वर्षानुवर्ष या जिल्ह्यामध्ये राज्य केलं, महानगरपालिका यांची, नगरपालिका यांची, जिल्हा परिषद यांची, आमदार यांचे, खासदार यांचे, आपली टोटल किती झाली? आता त्यांची पण ते म्हणतील की एकट्या काँग्रेसची काय मोजताय, आमच्या पण तिघांची मोजा ना, मोजा आता. काँग्रेसचे 2,84,000, ताई तुम्हाला सांगू मोजायला का ह्या ताईंना सांगू? काँग्रेसची 284, मग त्यांच्यावरच्या उद्धव सेनेची 55,898, म्हणजे 56 धरा करताय ना टोटल कोणते. आणि तिसरा त्यांचा पक्ष तो दिसतच नाही मला इथे, शरद पवारांची काँग्रेस दिसतच नाही का? असे त्यांचे समजा दोन पक्ष का शिवशाही भुदरगड पण जोडूया ना, राहुल देसाई जोडूया काय, नाथाजी कुठे, त्यांना जोडूया ना. चला ताई टोटल सांगा. काँग्रेस 2,84,000, उद्धव सेना 5,898 आणि भुदरगडची शिवशाही 41,000. आपल्यामध्ये तर शाहू आघाडी शिरोळ पण जोडायला लागेल, कारण ते आपल्या बरोबरच आहे. पण आता ते 9 लाख झाल्यामुळे आता बस बस बस, पण बस म्हणजे त्यांना बरोबरच घ्यायचं. अरे बापरे, जनसुराज्य राहिलं ते कळलं तर मला रागवते. नाही नाही, मग तर टोटल म्हणजे करायलाच नको, 12-13 लाख झाली. हे बरं झालं नाथभाऊ, तुला मी धन्यवाद देतो.
विनय कोरे म्हणतील तुम्ही टोटलमध्ये पण घेत नाही आम्हाला. म्हणून मग भाजप 3.42, शिवसेना 3.9, राष्ट्रवादी 3.41, जनसुराज 1.57 आणि शाहू आघाडी म्हणजे यड्रावकरांची शाहू आघाडी 58,000. याची टोटल केल्यानंतर समोरच्यांची टोटल करण्याचे कष्ट ते पण घेत नाही आणि आपण पण घेऊ नये. 2.84, 55,898 आणि तिसरं तर कागदावर लिहिलंच गेलं नाही. आता ही स्थिती आहे, ही स्थिती आहे की जी आपण सगळ्यांनी मिळून मेहनतीने निर्माण केली. आता निवडणुका करा, लोकसभा पण करा आणि विधानसभा पण करा, महानगरपालिका नगरपालिका करा, जिल्हा परिषद, 12 लाख अगेन्स्ट 3 लाख. हो, हा काय भाषण करायला जय हिंद जय महाराष्ट्र कामाला लागा. आता सगळ्यांचे सत्कार होणार आहेत. नावं नाथाभाऊ एकदम सगळे वाचेल. एकच प्रेझेंट असल्यामुळे रांगेने येत जायचं. व्यासपीठावरच्या प्रत्येक नेत्याच्या हातात एक प्रेझेंट द्या, ते देत जायचं पुढे. चला.